शिक्षक आणि राज्य कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भामध्ये राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे आणि त्या संदर्भातलं पत्र काही वेळापूर्वीच काढण्यात आलेलं आहे. शिक्षक आणि राज्य कर्मचाऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची मोठी घोषणा, आनंदाची अशी बातमी आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणारे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे वेतन, निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभागाचा दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय. प्रस्तावना. यावर्षी गणेशोत्सवाची सुरुवात दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून होत आहे. राज्य शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना गणेशोत्सव साजरा करताना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये या उद्देशाने दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणारे माहे ऑ ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे वेतन, निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतन गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. उपरोक्त वाचामधील शासन निर्णयातील परिच्छेद एक आठमधील तरतूद शिथिल करून दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याच्या वेतनाचे आणि निवृत्तीवेतनाचे, कुटुंब निवृत्तीवेतनाचे प्रदान दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यासाठी मुंबई वित्तीय नियम एकोणीसशे एकोणसाठमधील नियम क्रमांक एकाहत्तरच्या तरतुदी तसेच महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्टच्या खंड एकमधील नियम क्रमांक तीनशे अठ्ठावीसमधील तरतुदी देखील तात्पुरत्या स्वरूपात शिथिल करण्यात येत आहे. वेतन देयकांचे आणि निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन देयकांचे प्रदान दिनांक सव्वीस सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या विहित दिनांकास होण्यासाठी सर्व संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी परिपूर्ण वेतन, निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन देयके यथास्थिती संबंधित उपकोषागार कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे त्वरित सादर करण्याची दक्षता घ्यावी. सदर तरतुदी जिल्हा परिषद, मान्यताप्राप्त व अनुदानपात्र शैक्षणिक संस्था, अकृषी विद्यापीठे, कृषी विद्यापीठे व त्यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालयांचे अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना देखील लागू होतील. या संदर्भात संचालक लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई तसेच राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालय व उपकोषागार कार्यालय यांना आवश्यक त्या सूचना तात्काळ निर्गमित कराव्यात. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डॉक्टर राजेंद्र सुमन उत्तमराव गाडेकर, शासनाचे उपसचिव यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजेच गणेशोत्सवापूर्वी सव्वीस ऑगस्ट रोजी ऑगस्टचा पगार देण्याबाबत राज्य शासनाने आता निर्देश दिलेले आहेत.